राम राम शेतकरी बंधूंनो, मी तुमचा कृषी मित्र संतोष स्वागत करतो तुमचं कृषी समृद्धी ॲग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण या टोमॅटो पिकाच्या प्लॉटमध्ये आहेत आणि या टोमॅटो पिकाचं आता या सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचा सध्याचा कालावधी आहे आणि या स्थितीमध्ये सध्या टोमॅटोची एक चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे. शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये सध्या स्थितीला टोमॅटोचे दर बघता सध्याचा टोमॅटोच्या दरानुसार आपल्या प्लॉटमध्ये जास्तीत जास्त सेटिंग लवकर होणं महत्त्वाचं आहे, किंबहुना आपल्या प्लॉटमध्ये जे सुरुवातीला झालेली सेटिंग आहे ती चांगल्या पद्धतीनं फ्रूट साईज वाढणं महत्त्वाचं आहे. सोबतच आपली फ्रूट साईज वाढण्यासोबतच आपल्या टोमॅटोमध्ये कुठल्याही पद्धतीचा तिरंगासारखा जो काही टोमॅटोमध्ये रोग येतो तो कुठल्याही पद्धतीनं आला नाही पाहिजेत. अशा या सगळ्या प्रश्नाची उकल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी बंधूंनो, रिप्लांटेशनच्या नंतर आपला टोमॅटोचा आता जो काही प्लॉट बघताय हा आता आता पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे आणि एकंदरीत पंच्याहत्तर दिवसामध्ये आपण या प्लॉटला एक चांगल्या पद्धतीचं बघू शकता, इथं एक असं सुंदर सेटिंग आपल्याला या ठिकाणी भेटतंय शेतकरी बंधूंनो. तर या सेटिंगसाठी शेतकरी बंधूंनो आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून विद्राव्य खत तेरा चाळीस तेरा हे ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ड्रीप फर्टिगेशनमधून तेरा चाळीस तेरा हे खत देत असताना आपण साधारणतः एकरी जर विचार केला तर सहा किलो ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून चार दिवसाच्या फरकानं दोन वेळेस देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सोबतच शेतकरी बंधूंनो, हे ड्रीप फर्टिगेशनमधून तेरा चाळीस तेरा देत असताना सध्या स्थितीमध्ये हवामानातील जे तापमान आहे ते तापमानाचा विचार करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामध्ये सल्फर डब्ल्यू डी जी फॉर्म्युलेशनमधलं जे आहे तर ते सल्फर जसं की कोसामिल गोल्ड येते, ग्रो न्यूट्रिकासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी नव्वद पर्सेंटमधलं सल्फर येते किंवा थायोन्यूट्री हे सल्फर हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी साधारणतः एकरी एक ते दीड किलोचा वापर तुम्ही ड्रीप फर्टिगेशनमधून तुम्ही त्या ठिकाणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्यामुळं आपल्या टॅ प्लॉटमध्ये काय होईल की टेम्परेचर चांगल्या पद्धतीनं मेंटेन होईल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यासोबतच आपल्या प्लॉटमध्ये एक चांगल्या पद्धतीचं कसंही जमिनीमधून दुय्यम अन्नद्रव्य उपलब्ध होईल. आपल्या न्यूट्र न्यूट्रिशनची जी काही समजा दिलेली एन पी केची ऑपटेकिंग चांगल्या पद्धतीनं होईल. सल्फरमुळं जमिनीचा पी एचसुद्धा चांगल्या पद्धतीनं बॅलन्स होतो. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून जसं स तेरा चाळीस तेरा आणि सल्फर दिल्याच्या नंतर शेतकरी बंधूंनो फवारणीच्या माध्यमातून आपण ज्यावेळेस आपल्याला सेटिंगची आवश्यकता असते त्यावेळेस चांगल्या पद्धतीनं सेटिंग मिळण्याकरिता आपल्याला एरीज ॲग्रो या कंपनीचं हायड्रीप्रो नावाचं हे जे प्रोटीन हायड्रोलाइज प्रोटीन असलेलं अत्यंत सुंदर असं प्रोडक्ट आहे. त्यासोबत आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे साधारणतः तीस ग्राम आणि आपल्या प्लॉटवर असा त्याचा एक चांगला स्प्रे घ्यायचा आहे. बुरशीनाशकामध्ये जर नेहमी वापरायचं झालं शेतकरी बंधूंनो तर जे you crop science या कंपनीचं राहत हे बुरशीनाशक या ठिकाणी आपण दोन ते तीन स्प्रे घेतलेले आलटून पलटून. राहत घेतलं, कधी कॅप्टन घेतलं, कधी आपण त्याच्यामध्ये शामीरसुद्धा घेतलं, कधी कधी आपण याच्यामध्ये ॲमिस्टारसुद्धा घेतलं आहे. अशा पद्धतीनं आलटून पालटून आपण स्प्रे घेतलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, हे करत असताना आपल्या टोमॅटो पिकामध्ये येणारा आर्ली ब्लाईट हा जो रोग असतो, जीवाणूजन्य करपा, तर तो जीवाणूजन्य करपा येण्यासाठी आपण प्री इमर्जन्स म्हणून प्रत्येक वेळेस त्या बुरशीनाशकासोबत आपण यासोबत आपण काय केलं की प्लांटोमायसिन एरीज ॲग्रो या कंपनीचं जे काही अँटीबायोटिक पुडी येतं तर ते या ठिकाणी आपण प्रतिपंपासाठी आपण दहा ग्रामचा वापरसुद्धा या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंनो बघू शकता या प्लॉटमध्ये सध्या स्थितीमध्ये कुठल्याही पद्धतीनं आर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट किंवा त्याच्यानंतर आपल्या जीवाणूजन्य करपा या कुठल्याही करप्याचा प्रादुर्भाव आपल्या प्लॉटमध्ये दिसत नाही आहे. आणि सध्या शेतकरी बंधूंनो तेरा चाळीस तेराचा हा डोस झाल्याच्यानंतर आपण या ठिकाणी एक झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा साधारणतः एकरी आपण दहा किलो वापर करणार आहोत. ते झिरो बावन्न चौतीस वापरत असताना शेतकरी बंधूंनो त्यासोबत आपण एक एरीज ॲग्रो या कंपनीचं फर्टिसोलसुद्धा त्या ठिकाणी आपण ड्रीप फर्टिगेशनच्या माध्यमातून देणार आहेत. फर्टिसोलमुळं ते जे झाडाचे जे काही आपले टोमॅटो आहेत ते टोमॅटो काय आहेत तर एक समान आकार आपल्याला त्या ठिकाणी भेटेल, त्याची साईज चांगली भेटेल, किंबहुना जे टोमॅटो आपले परिपक्वता अवस्थेकडे आलेले आहेत त्याचा कलर आपल्याला चांगल्या पद्धतीनं दिसेल. त्याच्यामुळं काय होईल की एक तर किपिंग क्वालिटी वाढेल, मालामध्ये तुमच्या आकर्षकपणा निर्माण होईल आणि मार्केटमध्ये त्याची मागणीसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढेल. शेतकरी बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या टोमॅटोमध्ये फ्रूट बोरर जी आळी असती, फळ पोखरणारी आळीचा प्रादुर्भावसुद्धा होत असतो. तर त्या ठिकाणी आपण क्लोरोअँटोनिलोपिल हा जो घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं घ्या, तुम्हाला मार्केटमध्ये आता याचे दर खूप स्वस्त झालेले आहेत. सुदर्शन केमिकल या कंपनीचं सुदर्शन नावाचं आहे किंवा I I L in कंपनीचं फ्युजन नावाने येतं किंवा भारतीय कंपनीचं कुठलंही जे तुम्हाला स्वस्तात उपलब्ध होईल ते प्रोडक्ट तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. किंवा शेतकरी बंधूंनो तुम्ही त्या ठिकाणी ॲम्प्लिगोसारखं प्रोडक्टसुद्धा वापरू शकता, ज्यामुळे तुमच्या पिकावर येणारे जी काही फ्रूट बोरर आळी आळी असती, फळ पोखरणारी आळी, त्या आळीचासुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं तुम्हाला नियंत्रण भेटेल. शेतकरी बंधूंनो, ह्या गोष्टी करत असताना आपण आपल्या टोमॅटो प्लॉटमध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापनसुद्धा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आपण फळमाशीचे नऊ ते दहा ट्रॅप आपल्या शेतामध्ये लावणं महत्त्वाचं आहे. सोबतच आपल्या प्लॉटमध्ये बरेच वेळेस तुटाचा प्रॉब्लेमसुद्धा येतो. तुटामुळे सुद्धा आपल्या फळाची जी काही छिद्र छिद्र पडल्यासारखे दिसतात किंवा पानामध्ये नागाळीचा प्रादुर्भावसुद्धा दिसतो. तर त्या तुटाच्या नियंत्रणासाठी प्री इमर्जन्स म्हणजे प्रिकॉशनमध्ये आपण काही या पद्धतीचे ज्या पद्धतीनं आपण या प्लॉटमध्ये आपण लावलेले आहेत तुटाचे ट्रॅपसुद्धा आपण एकरी साधारणतः दहा ते बारा ट्रॅप लावायला पाहिजेत. ते ट्रॅप आपल्याला साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस दिवस चांगल्या पद्धतीनं काम करतात. आणि शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण सोप्या पद्धतीनं आपल्या प्लॉटमध्ये चांगलं व्यवस्थापन करून टोमॅटोचं अधिकाधिक उत्पादन घेऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, हा प्लॉट व्यवस्थापन करत असताना गेल्या वर्षी जो प्रॉब्लेम आला होता आम्हाला तुटाचा, त्या तुटाकरिता आम्ही यावर्षी प्री इमर्जन्समध्ये जे तुटाचे ट्रॅप वापरले त्यामुळं खूप सुंदर आम्हाला त्याचे रिझल्ट भेटलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, टोमॅटो पिकामध्ये येणारे अर्ली ब्लाईट, लेट ब्लाईट किंवा टोमॅटोमध्ये जीवाणूजन्य करपा याच्यासाठी जसं प्री इमर्जन्स आपण काही गोष्टी केल्या, या पद्धतीचे बुरशीनाशक जर आलटून पालटून जर फवारत राहिलो तर एकदम सुंदर आपल्याला रिझल्ट भेटतील. तर शेतकरी बंधूंनो, अशाच नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला शेती उपयुक्त अशी माहिती देण्यासाठी आम्हाला निश्चितच प्रेरणा भेटेल. जय जवान, जय किसान.